नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपल्या शेतकरी मित्र निखिल सनमाळे कृषीधन यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करतो. तुम्ही पाहता आपला खरबुजाचा प्लॉट आहे. सध्या सेटिंग अवस्था चालू आहे. तर सगळ्यात मोठी समस्या ती शेतकऱ्यांसाठी ती म्हणजे मादी कळी निघाल्यानंतर त्याच्यावरती मधमाशी फिरत नाही, त्यामुळे लागलेली मादी कळी गळू जाते आणि जास्त माल आपल्या उत्पादनात घट होण्याची शक्यता येते. मग आपण ह्यावरती काय केलं, मागच्या वर्षी आपण एक प्लॉट घेतला होता, तर त्यामध्ये आपलं साधारणपणे निम्मच उत्पादन घटलं होतं त्या मादी कळीमुळे. मादी कळीचा म्हणजे pollination झालं, त्याला आपण थोडक्यात म्हणतो pollination झालं नाही. तर मग त्यावरती आपण उपाय म्हणून काय केलं पाहिजे, तर बाकी ट्रीटमेंट आपण सगळ्या व्यवस्थित करतो, पण आपण जे आधी औषधं वापरलेत, हानिकारक कीटक केमिकल वापरले असतात, त्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये व्यवस्थितप्रमाणे pollination होत नाही, मधमाशी फिरत नाही, त्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये सेटिंग होत नाही चांगल्या प्रकारे. मग ह्यावर उपाय म्हणून आपण ह्या वर्षी काय केलं, एक मधमाशीची पेटी आणली डायरेक्ट. तुम्ही पाहू शकता, आपण पेटी आणली, त्यात मोठ्या प्रमाणावरती माश्या असतात आणि आपल्या प्रत्येक वेलीवरती बसून जाऊन ते pollination करतात. तुम्ही पाहू शकता. जे शेतकऱ्यांना शक्य होईल त्यांनी खरबूज पिकामध्ये नक्कीच अशी पेटी आणून pollination करावी. परागीभवन जर चांगलं झालं पिकामधलं तर नक्कीच उत्पन्नात घट घट जी होती ती होणार नाही आणि नक्कीच आपलं उत्पादन वाढून जाईल. जास्त काय कॉस्टली जात नाही. जरी कोणी शेतकऱ्यांना जर पाहिजे असेल तर आपल्याला नक्कीच कमेंट करून कळवा, आपण त्यांच्यासाठी त्याची उपलब्ध करून देऊ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.